पण इथे तुम्हाला दिसते, साडी घालून एक मॅडम आली, कारमधून उतरली, बाबा काय जीवन आहे, मस्त एकदम, है ना, सेट, ऑल सेट असं वाटतंय ना. हे इथे यायला किती कष्ट करावे लागले, शाळेत किती अभ्यास करावा लागला, हे सगळ्यांना माहिती आहे का? हो ना, सगळ्यांना माहिती आहे. सगळ्या तेवढा अभ्यास करणार आहे का? सगळ्यांचा सत्कार करायचा असेल तर सगळ्यांना तेवढा अभ्यास करावा लागेल. फक्त खेळून नाही होणार, हो की नाही? जेव्हा खेळण्याचा विषय आला, क्रिकेट, फुटबॉल, सगळे एकदम एकदम उत्साही होते. पण अभ्यासाचा विषय आला तर पालकांची तेवढीच एक कंप्लेंट असते की अभ्यासाला बसत नाही, मोबाईल बघतो, हो की नाही? तर मला एवढंच तुम्हाला सांगू इच्छिते की जे पण आम्ही इथे मिळवलेलं आहे, जे पण शिकलेलो आहे, तुम्ही ट्वेल्थ फेल कोणचा मूवी पाहिलाय? पाहिलाय का सगळ्यांनी? पाहिलाय ना? गरिबातूनच आलाय तो मुलगा, पण सगळं शिक्षण घेऊन वर आलाय, हो की नाही? म्हणजे शिक्षणाकरता काही पैशांची गरज नाहीये. तुमची आवड, इच्छा आणि जिद्द असेल तर तुम्ही ते मिळवू शकता. पण त्याच्याकरता तेवढे तास अभ्यास करणं आहे, मनन चिंतन करण्यासाठी लोक म्हणतात एक काही काही एकदम पुस्तकी किडा असतात, तसं पण नको आहे, कारण की रिकॉल करण्याकरता आपल्याला फिरावं लागतं, आठवावं लागतं. बाकी मी एक स्त्रीरोग तज्ज्ञ असल्यामुळे मी इतर सगळ्या गोष्टी इथे बोलू नाही शकत. पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम किंवा मुलींच्या ज्या मासिक पाळीच्या काही प्रॉब्लेम्स असतील तिथे मी त्यांचा एक वेगळा क्लास घेणार आहे. बाकी इथे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. Thank you.
धन्यवाद मॅडम. यानंतर डॉक्टर राहुलजी बाहेकर सर, आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
मी डॉक्टर राहुल वायकर, नेत्ररोग तज्ज्ञ. मी सर्वप्रथम सर्व आयोजकांचे आभार मानतो, ज्यांनी आम्हाला इथे येऊन कॅम्प घेण्याची संधी दिली आणि मुलांसोबत बोलण्याची संधी दिली. तर डोळ्यांसाठी कोणतं जीवनसत्व असते माहीत आहे? डोळे चांगले ठेवण्यासाठी ए, अजून मेन ए आहे, ठीक आहे. तर ए जीवनसत्व कोणत्या कोणत्या भाज्यांमध्ये, फ्रुट्समध्ये भेटते माहिती आहे? पालेभाज्या कोणत्या? हिरव्या हिरव्या पालेभाज्या, पालक वगैरे, शेपू. आणि येलो फ्रुट्स म्हणजे पिवळ्या कलरचे जे पण फ्रुट्स असतील त्याच्यात ए व्हिटॅमिन्स असतात, म्हणजे संत्री, पपया वगैरे, ठीक आहे. तर हे डोळ्यांसाठी महत्त्वाचे आहे. आणि गाजर, ठीक आहे. तर नॉर्मली आपण खातोच हे, ठीक आहे. फक्त डोळ्यांसाठी आता म्हणजे कोरोनानंतर जास्त डोळ्यांचे प्रॉब्लेम वाढायला लागले. का बरं? डिस्टन्स स्कूल, स्कूल बंद होत्या, सगळ्यांचे मोबाईलवर अभ्यास. इथे पण मोबाईलवर अभ्यास होतात का अजून? मोबाईलवर होतात नाही ना? Very good. तर नाही, तर मोबाईल आणि TV यूजमुळे आपल्याला बऱ्याच मुलांना आता चष्मा नंबर लागतात. इथे तर बऱ्यापैकी कोणाला नंबर दिसत नाही मला, नाही तर नॉर्मली शाळेमध्ये आजकाल 70 to 80% मुलांना चष्मे आहेत. म्हणजे शहरामध्ये वगैरे. तर इथे बऱ्यापैकी तर दोन गोष्टी असतात. एक तर आपण चेकअप केलेलं नाही आहे, माहीत नाही आपल्याला नंबर आहे की नाही. दुसरे की आपले डोळे चांगले आहे, त्याच्यामुळे आपल्याला नंबर नाही आहे. ठीक आहे. तर कसं कळेल की आपल्याला नंबर आहे नाही? मुलं सांगत नाही, म्हणजे पॅरेंट्ससाठी किंवा शिक्षकांसाठी मेन म्हणजे मुलांचं काहीही गोष्ट असली, डोळ्यांबद्दल आजार किंवा इतर आजार, तर फर्स्ट डॉक्टर is teacher, म्हणजे शिक्षकच मुलांचा पहिला डॉक्टर असतो. तोच मुलांना डेली बघतो, तर ऑब्झर्व करून कळू शकते की कोणाला काय प्रॉब्लेम आहे. तर बरेच मुलांना दिसत नाही, तर त्याच्यामुळे काय करतात ते, तर समोर म्हणजे शिक्षकांसाठी किंवा पॅरेंट्ससाठी सांगतो, तर खूप म्हणजे समोर खूप समोर जाऊन TV बघणे किंवा मोबाईल असा एकदम जवळ पकडणे, हे का करतात ते? कारण की त्याला नॉर्मली दिसत नाही म्हणून खूप जवळ जाऊन बघतात. किंवा स्कूलमध्ये पण काही मुलं मागे बसतात, समजा आपण हाईटनुसार बसवतो, पण काही मुलांना दिसत नाही, पण त्यांची हाईट जास्त आहे, ते मागे बसावं लागते त्यांना, पण त्यांना दिसत नाही. मग याच्यामुळे काय होतंय, तर ते जास्त सांगू शकत नाही, पण त्यांना दिसत नसल्यामुळे ते अभ्यासात मध्ये मागे पडत जातात असं. तर असं जर स्क्रीनिंग झालं किंवा चेकअप झालं किंवा आपल्याला कळालं की त्या मुलांना प्रॉब्लेम होतोय दिसायला वगैरे, तर आपण जर त्यांचं डोळ्यांचे चेकअप केलं, नंबर असला वापरला, तर ते मुलं अभ्यासात पण पुढे जातात. म्हणजे नेमकं आपल्याला कारण कळायला पाहिजे की कशामुळे हा अभ्यास करत नाही, किंवा मेनली मुलांना असं ते सांगू शकत नाही, लहान मुलं जे असतात, पण त्यांना दिसत नाही, त्याच्यामुळे ते कोणत्याही गोष्टीमध्ये प्रोग्रेस करू शकत नाही. तर मेनली डोळे म्हणजे आहार व्यवस्थित पाहिजे आणि डोळ्यांची काळजी कशी घ्यायची, म्हणजे काय करायला नको ज्याने आपले डोळे खराब होणार नाही किंवा आपल्याला नंबर लागणार नाही, चष्मा लागणार नाही. तर मेन गोष्ट म्हणजे आजकाल जास्त मोबाईल आणि TV use आहे, तर ते बिलकुल कमी केलं पाहिजे. म्हणजे मुलांना मोबाईलची गरजच नसते, मुलांना झिरो टाईम आहे, म्हणजे मोबाईल वापरला नाही पाहिजे. TV पण काही लिमिटेड टाईमसाठीच बघितलं गेलं पाहिजे, दिवसातून अर्धा तास वगैरे बस. कारण की जास्त मोबाईल TVमुळे आपल्याला जवळचा नंबर येत राहतो आणि तो हळूहळू वाढत जातो नंबर, मग आपल्याला हळूहळू कमी दिसायला लागतं. त्याच्यामुळे TV आणि मोबाईलपासून दूर राहणे. तुम्ही मैदानी खेळ खेळा, बाहेर खेळा आणि कोवळ्या उन्हामध्ये खेळायचं. व्हिटॅमिन डी पण आपल्यासाठी खूप चांगला असतो, डोळ्यांसाठी, हाडांसाठी पण. तर मेनली हे सध्या जे वाढलेलं आहे मोबाईलचं मिसयूज, त्याच्यामुळे सगळ्यांना सध्या नंबर येत आहेत, तर ते आपण टाळू शकतो. आणि ज्यांना म्हणजे पॅरेंट्ससाठी किंवा टीचर्ससाठी ज्यांना म्हणजे जास्त मोबाईल यूज असतो किंवा ज्यांना ऑलरेडी काम असते लॅपटॉपवर, म्हणजे त्यांना काम करावंच लागते, त्याला काही आपण टाळू शकत नाही, तर त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
तर आपण लॅपटॉप यूज करताना किंवा मोबाईल यूज करताना 20-20 रूल असतो, 20-20-20, म्हणजे कंटिन्यू 20 मिनिटाच्या वरती आपण लॅपटॉप, आपण काहीतरी कामामध्ये मग्न असतो तर आपलं 20 मिनिटं 1 तास कंटिन्यू आपण लॅपटॉपवर काम करत राहतो किंवा स्क्रीनच्या पुढे असतो, मोबाईल बघत राहतो. तर असं न होता 20 मिनिट्स नंतर ब्रेक घेतला गेला पाहिजे आणि 20 फूट दूरपर्यंत 20 सेकंदपर्यंत आपण बघितलं गेलं पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळे आपले जे डोळे असतात, डोळ्यांचे जे मसल्स किंवा स्नायू असतात त्या रिलॅक्स होतात. नाही तर आपण कॉन्टॅक्टेड स्टेटमध्ये असले म्हणजे मसल म्हणजे स्नायू आकुंचनमध्ये असले तर आपल्या डोळ्यातून पाणी येणे, जळजळ होणे ह्या गोष्टी होतात. तर आपण हे थोडं लाईफ मॉडिफिकेशन केलं किंवा ज्या पण गोष्टी आपण वापरतो मोबाईल, TV, laptop, तर ते दुरून बघितलं गेलं पाहिजे. लॅपटॉप वगैरे स्क्रीनची जी हाईट असते ती डोळ्यापेक्षा खाली पाहिजे, म्हणजे त्याचे जे रेज असतात त्याच्यातून निघणारे जे किरण असतात ते मोस्टली 1.5 फुटापर्यंत सरळ येतात, नंतर खाली जातात. तर त्या रेंजमध्ये आपले डोळे आले नाही पाहिजे किंवा आपण तिथपर्यंत आलो नाही पाहिजे. तर ते डोळ्यातून पाणी येणे, जळजळ होणे ह्या गोष्टी कमी होतात. म्हणून TV बघताना जवळ जाऊन बघायचं नाही, एकदम मागे TV कोपऱ्यात असला तर आपण दुसऱ्या साईडला बसलं गेलं पाहिजे, दूर. मोबाईल पण असं जवळ बघायचं नाही, बघितलं तरी दूर ठेवून बघायला पाहिजे. बस डोळ्यांसाठी एवढं. अजून काही कोणाला काही विचारत असेल तर विचारू शकता. आणि धुळीत वगैरे खेळतो आपण दिवसभर, तर घरी गेल्यावर स्वच्छ थंड पाण्याने डोळे धुवूनच झोपला पाहिजे, नाही तर ते धुळीचे कण खूप बारीक असतात, आपल्या डोळ्यामध्ये राहतात, तर ते इचिंग होणे, जळजळ होणे, मुलांना त्रास होतो, खाज येणे, तर हे धुळीमुळे होते, ॲलर्जिक कंजंक्टायटिस म्हणतो आपण. ठीक आहे, धन्यवाद, thank you.
Okay, धन्यवाद सर.
20-20 माहिती आहे ना? सगळे पाहतात ना, टीव्हीवर पाहतात ना? ते झाल्यानंतर सरांनी सांगितलेली 20-20 एक्सरसाइज करायची आहे. आलं लक्षात? लक्षात राहील का? 20 मिनिटं केल्यानंतर 20 मिनिटं दूर, 20 मिनिटानंतर 20 फूट दूर पाहायचं आहे. लक्षात राहील?
शाळेत क्लास असताना खिडकीच्या बाहेर नाही पाहायचं, मोबाईल नाही चालले बाहेर.
सरांनी सांगितलं त्या दिवशी. 20 मिनिटं झाले सर, आता आम्ही बाहेर पाहतो. तर दर 20 मिनिटांनी थोडेसे डोळ्यांची हालचाल करायची. पापण्या एकसारखं बघतो ना आपण शिक्षकाकडे, थोडं पापण्या हलवायच्या.
ओके सर, यानंतर श्री चैतन्य जाधव सर आपलं मार्गदर्शन करतील.
मी डॉक्टर चैतन्य जाधव, मी MD medicine आहे आणि लहान मुलांसाठी तर विषयच नाही माझा सध्या, मी मोठ्यांसाठी मी सांगू शकतो.
पण लहानपणापासूनच सगळ्या गोष्टी अवॉइड करायला पाहिजे. आणि बघा, सर्वात महत्त्वाचं आहे व्यसन. आजकाल सगळे खूप जणांना, म्हणजे मला वाटतं 70-80% लोकांना व्यसन आहे आणि त्या व्यसनामुळेच सगळे आजारी पडतायत. माझ्याकडे येणारे सगळे पेशंट, कोणी हार्ट अटॅकवाले, कोणी किडनी फेल्युअर, कोणी लिव्हर फेल्युअर, हे सगळे याचे सगळे कारणं फक्त व्यसन. सर्वात महत्त्वाचं तंबाखू, त्यानंतर गुटखा, त्यानंतर पान, बिडी आणि त्यानंतर दारू, या गोष्टीपासनं दूर राहायचं सगळ्यांनी. कधीच कधीच व्यसनाधीन जायचं नाही. कोणी घेत असेल तर त्यालाही सांगायचं हे खाऊ नको, हे खराब आहे आणि याचे दुष्परिणाम नंतर दिसतात, आता काहीच नाही वाटत. त्यानंतर तुम्ही आता हे तर झालं व्यसनाचं, नंतर सॅनिटेशनवर तुम्ही लहानपणापासून तुम्ही करू शकता. हँडवॉश सर्वात महत्त्वाचं. कोणताही व्हायरस, आता कोरोना व्हायरस आला होता, हँडवॉश सर्वात महत्त्वाचं. मी आजही स्टेरिलियम सोबत घेऊन आलेलो आहे. गर्दीच्या ठिकाणी गेले, लग्न कार्यात तुम्ही कधी पण कोणाशी हात मिळवले की घरी यायचं, पहिले हँडवॉश करायचं. डेटॉल हँडवॉश किंवा साधं लाईफ बॉयचं साबण, कशानेही तुम्ही हँडवॉश केला की तो व्हायरस किटाणू मरून जातो समजा तो, त्याने काही आपल्याला हे होत नाही, मग परत काही आजार होत नाही. त्यानंतर आंघोळ नियमित रोज करायची. त्यानंतर जेवण तर मॅडमनं सांगितलं, आहार एकदम चांगला घ्यायचा. आजकाल सगळ्या मोस्ट ऑफ the गोष्टींमध्ये भेसळ भरपूर, सगळ्या गोष्टींमध्ये, खाण्यामध्ये, आणि त्याच्यामुळे आजार वाढतात. म्हणजे आताही किडनीचे आजार याच्यामुळेच वाढतात जास्त करून, की तुम्ही भेसळ असतं जेवणामध्ये. आणि त्यानंतर हार्ट अटॅक पण तेच, तेल तुम्ही जास्त प्रमाणात तेल, ते कोणतं डालडा तर मला वाटतं आजकाल बंद झालं, कमी केलेलं आहे प्रमाणामध्ये. तर हां, पाम तेल ते नाही खायचं. तळलेले पदार्थ बंद करायचे. तुम्ही चायनीज आणि समोसे, कचोरी हे कुठं घरी बनवले तर ठीक आहे, ते चांगल्या आपल्या ओळखीच्या दुकानातून आणलेलं असेल तर ठीक आहे. आणि औषधी पण जास्त खायची नाही, औषधीने पण खूप साईड इफेक्ट होतात हां खूप जणांनी. आणि आजार कोणताही अंगावर काढायचं नाही बिलकुल, लहानपणी असो, मोठ्यापणी असो, म्हातारपणी असो. एक दिवस ठीक आहे, दुसऱ्या दिवशी दवाखान्यात जाऊन एकदा तरी दाखवून यायचं. 2 दिवस झाले की रिपोर्ट करून घ्यायचे, ब्लड टेस्ट तरी करून घ्यायची की नेमकं काय आहे. आजकाल खूप व्हायरस आहे, टकला व्हायरस ऐकलाय कोणी? असे वेगवेगळे व्हायरस येतात मग. हा, आता हे पुण्याला माहिती आहे, आता 76 केसेस सापडले GBS म्हणून एकदम, हा गियाबारी सिंड्रोम म्हणतात त्याला, गियाबारी सिंड्रोम, तो पण जेवणातूनच आलेला आहे. म्हणजे तुम्ही जर काही असं शिळं अन्न खाल्लं, खूप वेळ ठेवलेलं पनीर आहे ते जर तुम्ही बनवून खाल्लं, चिकन खाल्लं, त्यातून होतात हे सगळ्या गोष्टी. ते खूप अशा खूप गोष्टी आहेत, तुम्हाला आता लहानपणी तरी नाही पण मोठ्यांना तरी कळतात समजा. पण लहानपणापासून सगळ्या गोष्टी तुम्ही नियमित व्यायाम करा किंवा म्हणजे हे सगळं त्यातूनच होणार. ठीक आहे, भरपूर गोष्टी आहे बोलायला तसे. आपण कोणाला काही प्रश्न असतील तर मला विचारून घ्या, ठीक आहे.
ओके, धन्यवाद सर.
वेगवेगळ्या प्रकारचे आजार आणि कशामुळे होतात आणि आपण काय खायला पाहिजे काय नाही, अशा प्रकारचं मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला डॉक्टरांनी केलं. एक जीबी व्हायरस सरांनी सांगितला, तर परवा दिवशीच आमचा एक नातेवाईक प्रवीण विभूते याचा मृत्यू झाला आणि महाराष्ट्रातील तो पहिला मृत्यू होता सोलापूरमध्ये करमाळ्याला.
सर लवकर डिटेक्ट झालं तर चांगलं, म्हणजे ट्रीट होतो तो. जीबीचे म्हणजे डेथ होत नाही सर खूप. तुम्ही जर लवकर ट्रीट झालं, दुसऱ्या दिवशी ट्रीटमेंट सुरू केली, प्लाझ्मा फेरेसिस सुरू केलं की पेशंट वाचतो. म्हणजे पुण्याला होतो मी बीजेला, तेव्हा आम्ही जीबीचे भरपूर पेशंट पाहिलेले तिथे. माझ्या वेळेस स्वाईन फ्लू आला होता, मी तर सिव्हिलला जॉईन होतो, तर पहिला कोरोनाचा पेशंटही मी इंट्युबेट केला होता सर. तर ते हे कसं हे लक्षात यायला पाहिजे फक्त बस. तुम्ही जीबीचे पहिले सर डायरिया, वॉमिटिंग, फीवर हे कॉमन आहे एकदम. आणि आपले जे फ्लूवाले असतात त्यामध्ये तुम्हाला फीवर, कफ, कोल्ड हे कॉमन पहिले आलं की त्याच्यातून तुम्ही दुसऱ्या दिवशी बिलकुल अवॉइड करायचं, त्याला एक तर रेफर करायचं नाही तर टेस्ट करून घ्यायच्या त्याच्या. इन्व्हेस्टिगेशन सर तुम्हाला एक तर CSF करावं लागतं सर्वात मेन. नंतर हां पहिले तुम्हाला मेन आपलं CBC, electrolyte, CRP हेच सर्वात मेन आहे असं. नाही त्याला प्लाझ्माफेरेसिस ट्रीटमेंट, त्याला जी आपली इम्युनिटी असते सर ती हां स्वर हे करते, अटॅक करते. हे GBSचं उलट आहे. आणि खालून सुरू होतं सर पॅरालिसिस, पायापासून सुरू होतो. पहिले पाय ढिल्ले पडायला लागतात, मग श्वास थांबायला लागला तेव्हा त्याला व्हेंटिलेटर लागतं. काही काही GBSचे पेशंट 21 दिवस पण, महिना महिनाभर पण व्हेंटिवर राहिलेले. पण एकदा प्लाझ्माफेरेसिस झालं, तुमचे अँटीबॉडीज त्या व्हायरल हे असतात ते निघून गेले की मग पेशंट ट्रीट होतो सर पूर्ण.
ते एक नवीन कोल्ड्रिंक आलं स्ट्रिंग, ते लाल रंगाचं कोणी कोणी पिला? अरे वा, अजून किती जण हात वर करा बरं. बिलकुल प्यायचं नाही ते. त्याच्यात काय आहे माहिती आहे का?
स्टिंग
स्ट्रिंग, स्ट्रिंग लाल रंगाचं देतात देतात.
लाल रंगात
स्ट्रिंग मध्ये काय आहे सांगा बरं?
जलजिरा नाही बरं, जलजिरा नाही, त्यांना माहिती नाही.
एनर्जी, ते ॲडव्हर्टाईज ते पाहिल्यामुळे एकदम जोरात पळतात तसं, ते हानिकारक आहे. त्यांनी हृदयाची गती वाढते आणि हार्टबीट वाढतात त्याचे. त्याच्यामुळे लहान मुलांनी ते प्यायचं नाही आणि पालकांनी सुद्धा थोडं लक्ष द्यायचं आहे, कारण आजकाल बरेच लहान मुलांना सुद्धा हार्ट अटॅक यायला लागला आहे. तर त्याचं कारण हे मी जे सांगितलं, एक तर हे चायनीज आणि अशा प्रकारचे कोल्ड्रिंक, तर कृपया यांनी ॲडिक्शन पण येतं त्यांनी. हो, तर मी सारांश एकच म्हणेल की एक म्हण आहे इंग्लिशमध्ये, prevention is better than cure. म्हणजे कुठलाही आजार न होण्यापेक्षा तो टाळणे योग्य आहे. तर मला वाटतं आहार कसा घ्यावा, व्यायाम कसा करावा आणि आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी हे सर्व तज्ज्ञ मंडळींनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मला वाटतं की तुम्ही अतिशय ओबिडियंट स्टुडंट, म्हणजे आज्ञाकारी विद्यार्थी आहेत आणि याचं निश्चितच पालन होईल असं मी अपेक्षा ठेवतो. आणि तुम्ही शांतपणे, आता निश्चित भुकेची वेळ झालेली आहे, तरी तुम्ही शांतपणे इथे सगळं ऐकलं आणि आणि एक मला वाटतं तुम्ही आता हे निश्चितच तुमच्या दैनंदिन याच्यात हे सगळं तुम्ही याच्याकडे लक्ष देणार आहे आणि स्वतःची काळजी घेणार आहे. तर मला वाटतं शरीर म्हणजे एक मंदिर आहे, नाही का? आणि त्याची आपण स्वच्छता आपण स्वतःच ठेवली पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. डॉक्टर चैतन्य जाधव काहीतरी सांगणार आहेत तुम्हाला.
आता मुलं किती, मुली किती हे बघून घ्या एकदा. समजा सेमच वाटतायत मला, है ना? सेम. आता टीचर्समध्ये बघा मॅडम किती आहेत. का असं होतं? हा, हे बदलायला पाहिजे. जास्त फिमेल एम्पॉवरमेंट, वुमन एम्पॉवरमेंट पाहिजे कधी पण. हा, कोणत्याही म्हणजे झालं बा, आमचं शिक्षण झालं, आता आम्ही लग्न करून घरी बसणार, कधीच नाही. काही ना काही, काही ना काही करून दाखवायचं.
आमच्या डॉक्टर्समध्ये बघा, डॉक्टर जास्त आहेत आणि म्हणजे लेडी डॉक्टर जास्त आहे आणि बाकी जेंट्स कमी बघा.
हे आता सेम सेम आलेलं आहे. हा, तर पुढं चालून म्हणजे आता हे शिक्षणाचं हेच महत्व आहे की तुम्ही वुमन एम्पॉवरमेंट सर्वात महत्वाचं, म्हणजे महिला सशक्तीकरण म्हणतात त्याला. कोणत्याच गोष्टीमध्ये महिला आज मागे नाहीये. हा, पायलट, त्यानंतर स्पेस, सगळ्या सगळ्या कुठं पोहोचल्या नाही मला सांगा. डॉक्टर, त्यानंतर सायंटिस्ट, सगळं झालेलं आहे. तर कधीच हार मानायची नाही कोणत्या गोष्टीमध्ये, बा मी फिमेल आहे आणि माझ्यामध्ये ताकद कमी आहे आणि मी कमजोर आहे, असं कधीच नसतं. आपल्याकडे कराटे क्लासेस होतात का? म्हणजे नॉर्मल सगळ्यांनी भाग घ्यायचा, सगळ्यांनी सेल्फ डिफेन्स शिकायचं. सेल्फ डिफेन्स खूप महत्वाचं. काही किती समोरचा व्यक्ती एकदम स्ट्रॉंग असला, आपल्यामध्ये एवढी पॉवर पाहिजे की त्याला आपण तिथून पळून तरी जाऊ बा, एवढं तरी आपल्यामध्ये. खरंच सांगायचं म्हणजे काही आपल्यावर काही घडल्यापेक्षा ज्या गोष्टी, हा.
आणि तशाही मुली ह्या बायोलॉजिकली ह्या मुलांपेक्षा स्ट्रॉंग असतात, हे तर कदाचित तुम्हाला माहीत नसेल. मेंटली, फिजिकली आणि बायोलॉजिकली. आणि एखादी वीक मुलगी जर जन्माला आली, एखादी वीक मुलगी जन्माला आली तर तिचं वाचायचं प्रमाण हे 90 ते 95% जास्त असते एखाद्या वीक मुलगा जर जन्माला आला तर. तर हो, तर त्याच्यामुळे स्त्री ही निश्चितच आपण म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये नारीला एक शक्तीचा आपण रूप दिला आहे, तिची पूजा करतो. आणि मला वाटतं निश्चितच या मुलीसुद्धा उद्याच्या भावी नागरिक आहेत आणि त्या निश्चितच त्यांच्या परिवाराचे, त्यांचे स्वतःचे स्वप्न पूर्ण करतील. धन्यवाद, तुम्ही शांतपणे ऐकलं, तुमचे पुनश्च धन्यवाद.
ओव्हरडोस झाला.
धन्यवाद साहेब. अच्छा काकू, दोन शब्द. आजच्या.